पाहायची आहे का पोह्याची कुरडई कशी झाली पहा. किती कुरकुरीत झाली ही कुरडई, पाहू शकता तुम्ही. मी इथे बाउल घेतले. आज जी मी रेसिपी बनवते वाळवणाची रेसिपी आहे. आपण वर्षभरासाठी पापड कुरडया बनवून ठेवतो उन्हाळ्यामध्ये. आज मी कुरडईची रेसिपी आपल्याबरोबर शेअर करणार आहे. प्लीज सोपी रेसिपी आहे, शेवटपर्यंत पहा. पातळ पोहे घेतलेत मी, 1 कप, आणखी 1 कप पोहे मी चाळून आणि निवडून घेतलेत. आपल्याला चिवडा बनवतो ते पातळ पोहेच घ्यायचे आहेत. आता पापड कुरडई ज्यावेळेस आपण बनवतो ना त्या वेळखाऊ रेसिपी असतात. मी आज झटपट कुरडई बनवते पोह्यापासून. अशी स्ट्रेनर घ्या किंवा एखादी चाळण घ्या, त्यामध्येच आपल्याला पोहे धुवायचे आहेत. असे मी पोहे धुवून घेते. पोह्यांमधलं पाणी निथळून घ्यायचं आहे. इथे दुसरं बाउल घेतले, त्यावर पोह्याची स्ट्रेनर. 20 मिनिटं मी पोहे झाकून ठेवते, म्हणजे पोहे सॉफ्ट होतील. 20 मिनिटानंतर पहा इतके सॉफ्ट झालेत पोहे, म्हणूनच पातळ पोहे घ्यायचे आहेत. इथे परात घेतलेली आहे आणि पोहे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. आता चवीनुसार मीठ. महत्त्वाची टीप देते मी, ज्यावेळेस आपण पापड किंवा कुरडई बनवतो मिठाचं प्रमाण जास्त झालं आणि पापड किंवा कुरडई उन्हामध्ये वाळल्यानंतर ते खारट होतात, अंदाजानेच मीठ वापरावं. पाव चमचा पापड खार. कलरफुल कुरडई म्हणजे फूड कलर वापरून कुरडई बनवायची असेल तर बनवू शकता किंवा पांढऱ्या रंगाची बनवू शकता. आता व्यवस्थित आपल्याला मीठ आणि पापड खार मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता मळताना व्यवस्थित जर मळलं नाही ज्या वेळेस आपण कुरडई पाडतो ना सोऱ्यामधून, त्यावेळेस पोह्याचे कण व्यवस्थित पडत नाहीत सोऱ्यामधून. जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल ना तर असा थोडा थोडा घेऊन मळून घ्या, म्हणजे पोह्याचे कण राहणार नाहीत. हा पासा मी व्यवस्थित पोह्याचा हा गोळा मळून घेते. पहा, आता ताटाला पोह्याची जी कणिक मळली ना मी कुरडईसाठी, पोह्याच्या कुरडईसाठी जो मी डो मळून घेतलेला आहे तो ताटाला चिकटत नाही आहे. हे पहा, हाताला सुद्धा आता चिकटत नाही आहे. असा आपल्याला डो छान पद्धतीने तो मळून घ्यायचा आहे, तरच कुरडई छान होते. कुरडईसाठी हा पोह्याचा डो तयार आहे. मी 2 गोळे बनवलेत. मी फूड कलर वापरते, तुम्हाला नसेल वापरायचा तर तुम्ही स्किप करा. मी रेड फूड कलर वापरते, कलर वापरायचा नसेल तर स्किप करा. मिक्स करून घेते. लाल रंगाचा कुरडईसाठी डो बनवून तयार आहे. कुरडई बनवण्यासाठी मी ही प्लेट घेतलेली आहे. शेवची चकती, आपण शेव बनवतो ती, आणि सोऱ्या, तेल लावून घेते. ज्या वेळेस आपण वर्षभरासाठी पापड किंवा कुरडई बनवतो त्यावेळेस तेलाचा वापर जास्त केला आणि समजा कुरडई किंवा पापड व्यवस्थित ते उन्हामध्ये वाळले नाही तर वर्षभराच्या शेवटी शेवटी पापड जेव्हा किंवा कुरडई सुकतात ना त्यावेळेस थोडासा हलकासा तेलाचा स्मेल येतो पापड किंवा कुरडईला. म्हणून मी आज जास्तीत जास्त तेलाचा वापर करणार नाही, अगदी कमी तेलाचा वापर करून मी कुरडई बनवते. पोह्याचा डो ज्या वेळेला अशी कणिक भरतो ना आपण, ती दाबून भरायची आहे. याची एक महत्त्वाची टीप आहे, जर दाबून भरली नाही त्यामध्ये हवा राहील आणि कुरडई पाडताना हमखास तुटतात, म्हणून अशी दाबून दाबून भरायची आहे ती कणिक. मी प्लास्टिक पेपर घेतलेला आहे.
टॅरेसवर जर कुरडई बनवणार असाल ना टॅरेसवर जाऊन, तर मोठा पेपर अंथरला तरी चालेल. मी इथे शूटिंगसाठी आता बनवते. मी उचलून उन्हामध्ये ठेवणार आहे कुरडई, म्हणून मी लहान पेपर घेतलेला आहे. पेपर मी स्वच्छ करून घेतलेला आहे. मी प्लॅस्टिक पेपरला अगदी थोडंसं तेल लावते, नाहीतर तेलाचा स्मेल येईल. कुरडई पाडते. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही कुरडई बनवू शकता. अशा मी बाकीच्या कुरडया पाडून घेते. मी कुरडई बनवण्यासाठी ही प्लेट वापरली, तुम्ही ही प्लेटसुद्धा वापरू शकता. कुरडया बारीक पडतील. मी ही वापरली आहे कारण ह्या प्लेटने कुरडया बनवल्या ना त्या ते तिप्पट फुलतात तेलामध्ये तळताना, म्हणून बाकी फरक काहीच नाही. पेपरवर कुरडया मी पाडून झालेल्या आहेत. कडकडीत उन्हामध्ये व्यवस्थित वाळवून घ्यायचे आहेत, तरच कुरडया वर्षभरासाठी जर तुम्ही बनवत असाल तर त्या छान टिकतील. आता मी कुरडया वाळवून घेते. कुरडई कडकडीत उन्हामध्ये मी वाळवून घेतलेली आहे. कुरडई वाळल्यानंतर त्याचा रंग असा झालेला आहे. तेल गरम करून घेतलंय. कुरडई आता मी फ्राय करते. पाहू शकता पोह्याची कुरडई किती छान फुलली आहे. पहा, झारा भरून कुरडई झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी कॅमेऱ्याच्या जवळ. तळलेल्या कुरडया प्लेटमध्ये मी सर्व केलेल्या आहेत. कुरडईची साईज तुम्ही पाहू शकता किती फुललेली आहे. आणि मी रंग वापरलाय, नसेल तुम्हाला रंग वापरायचा तर तुम्ही रंग स्किप करा. इतकी सोपी आहे बनवायला आणि मी सांगितल्याप्रमाणेच रेशो वापरा, सांगितल्याप्रमाणेच बनवा. तुम्ही बनवलेल्या कुरडया खूप छान होतील. वाळवणाची रेसिपी आहे, वर्षभरासाठी बनवतो. कुरडया किंवा पापड काहीही बनवल्यानंतर उन्हामध्ये कडकडीत वाळवून आणि एक वाळवल्यानंतर कोरडा डबा किंवा कोरडी बरणी तुम्ही ज्यामध्ये भरून ठेवत असाल ती उन्हामध्ये वाळवून घ्या. वाळवणाची रेसिपी अजिबात खराब होणार नाही. world of shobha चॅनलवर रव्याचे पापड ही रेसिपी मी अपलोड केलेली आहे, आपण पाहू शकता. आणखी नवीन नवीन रेसिपी घेऊनच येणार आहे बरं. world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. नमस्कार.